जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak तेरावा नामरूप समास दुसरा सारासार निरूपण नाम श्रीराम समर्थ. ऐका सारासार विचार उभारिले जगडंबर, त्यात कोण सार कोण असार विवेके ओळखा. दिसेल ते नासेल आणि येईल ते जाईल, जे असतची असेल तेची सार. मागा आत्मानात्म विवेक बोलिला, अनात्मा ओळखोन सांडिला, आत्मा जाणता लागला मुळीचा मूळतंतू. मुळी जे राहिली वृत्ती झाली पाहिजे निवृत्ती, सारासार विचार श्रोती बरा पहावा. नित्यानित्य विवेक केला, आत्मा नित्यसा निवडिला, निवृत्ती रूपे हेत उरला निराकारी. हेत म्हणजे तो चंचळ, निर्गुण म्हणजे निश्चळ, सारा सार विचारे चंचळ होऊन जाते. चळे म्हणोनी ते चंचळ, न चळे म्हणोनी निश्चळ, निश्चळी उडे चंचळ निश्चयसी. ज्ञान आणि उपासना दोन्ही एकची पाहना, उपासनेकरिता जना जगदोद्धार. द्रष्टा साक्षी जाणता ज्ञानघन चैतन्य सत्ता, ज्ञान देवची तत्वता बरे पहा. त्या ज्ञानाचे विज्ञान होते, शोधून पहा बहुत मते, चंचळ अवघे नासते येणे प्रकारे. नासिवंत नासेल की नासेना, ऐसा अनुमानची आहे मना, तरी तो पुरुष सहसा ज्ञाना अधिकारी नव्हे. नित्य निश्चये केला, संदेह उरतची गेला, तरी तो जाणावा वहावला महामृगजळी. क्षयची नाही तो अक्षयी, व्यापकपणे सर्वाठाई, ते ते हेत संदेह नाही निर्विकारी. जे उदंड घनदाट, आद्य मध्य शेवट, अचळ अढळ अतुट जैसे तैसे. पाहता जैसे गगन, गगनाहून ते सघन, जनची नाही निरंजन सदोदित. चर्मचक्षु ज्ञानचक्षु, हा तो अवघाच पूर्वपक्षु, निर्गुण ठाईचा अलक्षु लक्षवेना.
संग त्यागे विण काही परब्रह्म होणार नाही, संग त्याग करून पाही मौन्यगर्भा. निर्शता अवघेची निर्शले, चंचळ तितुके निघून गेले, निश्चळ परब्रह्म उरले तेची सार. आठवा देह मुळमाया, निर्शोन गेल्या अष्टकाया, साधू सांगती उपाया कृपाळूपणे. सोहम हंसा तत्वमसी, ते ब्रह्म तू आहेसी, विचार पाहता स्थिती ऐसी सहजची होते. साधक असोन ब्रह्म उरले, तेथे वृत्ती शून्य झाले, सारा सार विचारिले येणे प्रकारे. ते तापेना ना निवेना, उजळेना ना काळवंडेना, डहुळेना ना निवळेना परब्रह्म ते. दिसेना ना भासेना, उपजेना ना नासेना, ते येना ना जाईना परब्रह्म ते. ते भिजेना ना वाळेना, ते विझेना ना जळेना, जयास कोणीच नाहीना परब्रह्म ते. जे सन्मुखची चहूकडे, जेथे दृश्य भास उडे, धन्य साधू तो पवाडे निर्विकारी. निर्विकल्पी कल्पनातीत, तोची ओळखावा संत, येर अवघेच असंत भ्रमरूप. खोटे सांडून खरे घ्यावे, तरीच परीक्षवंत म्हणावे, असार सांडून सार घ्यावे परब्रह्म ते. जाणता जाणता जाणीव जाते, आपली वृत्ती तद्रूप होते, आत्मनिवेदन भक्ती ते ऐसी आहे. वाच्यांशे भक्ती मुक्ती बोलावी, लक्षांशे तद्रुपता विवरावी, विवरता हेतू नुरावी ते तद्रुपता. सद्रूप चिद्रूप आणि तद्रूप, सस्वरूप म्हणजे आपले रूप, आपले रूप म्हणजे अरूप, तत्वनिर्शना उपरी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सारासार निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.